मित्रांनो, आजचा विषय थोडा गुंतागुंतीचा आहे, पण तुमच्या पैशाशी, तुमच्या विश्वासाशी आणि भारतीय शेअर मार्केटच्या पारदर्शकतेशी थेट जोडलेला आहे. ही कथा आहे ड्रोणाचार्य एरियल इनोव्हेशन्स लिमिटेडची. नोव्हेंबर 2022 मध्ये ही कंपनी बाजारात आली आणि पाहता पाहता हजारो रिटेल गुंतवणूकदारांनी मोठ्या अपेक्षेने या IPO मध्ये पैसे टाकले. ड्रोन या तंत्रज्ञानावर आधारित कंपनी, मेक इन इंडियाशी जोडलेली नामांतर, रणबीर कपूर, आमिर खान, शंकर शर्मा यांच्यासारख्या नावांचा संबंध, सगळं ऐकायला सोन्यासारखं वाटत होतं. पण काही महिन्यातच हे सोनं कलंकित झालं आणि सगळ्यांना समजलं की ही नेहमीप्रमाणे यातही काहीतरी गोलमाल झाला. नोव्हेंबर 2022 आधी कंपनीच्या आर्थिक कागदपत्रांकडे पाहूया. 2020 आणि 2021 या दोन्ही वर्षात कंपन्यांचा रेव्हेन्यू म्हणजे उत्पन्न जवळपास शून्य, म्हणजे काही व्यवसाय नव्हताच. आणि अचानक 2022 मध्ये कंपनी म्हणते, आमचं उत्पन्न 3.58 कोटी आहे. चालेल, नवीन कंपनी आहे, थोडं वाढलं ठीक, पण त्यानंतर थेट 33.97 कोटीचा IPO आणायचं ठरतं. आणि तिथेच लोकांनी थोडा विचार केला असता तर पुढची सगळी गोष्ट टळली असती. कारण इतकं लहान उत्पन्न असताना एवढा मोठा IPO हा रेड फ्लॅगच. पण नाही, मार्केटमध्ये ड्रोनचा ट्रेंड होता. ड्रोन म्हणजे भविष्य, सरकार वापरणार, आर्मी वापरणार, डिफेन्स कॉन्ट्रॅक्ट मिळणार, या हवेत सगळे वाहत गेले. या कंपनीचे प्रमोटर्स आहेत प्रतीक श्रीवास्तव आणि निकिता श्रीवास्तव. दोघांनी मिळून Instafin Capital या मर्चंट बँकेच्या मदतीने एक जबरदस्त योजना आखली. योजनेचा उद्देश साधा पण धोकादायक. चकचकीत IPO काढायचा, सेलिब्रिटीचं नाव वापरून हवा तयार करायची आणि पैसे उभे करून बिझनेसपेक्षा स्वतःचं कॅपिटल मजबूत करायचं. SEBI म्हणजे Securities and Exchange Board of India यांनी पुढे ऑर्डरमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की या IPOच्या आधीपासूनच एक ठरवलेली स्ट्रॅटेजी तयार होती. कंपनीचं लक्ष खऱ्या उत्पादनावर नव्हतंच, तर मार्केटिंग आणि भांडवल उभारणीवर होतं. नोव्हेंबर 2022 मध्ये काय झालं? काही मोठ्या नावांनी कंपनीत प्री IPO भागीदारी घेतली. रणबीर कपूर, आमिर खान आणि नामांकित गुंतवणूकदार शंकर शर्मा यांनी प्री IPO टप्प्यावर भाग घेतल्याचं नोंदीमधून दिसतं. पण इथे एक ट्विस्ट आहे. या लोकांनी घेतलेले शेअर्स सामान्य गुंतवणुकीचे नव्हते. हे होते ऑप्शनली कन्व्हर्टेबल प्रेफरन्स शेअर्स म्हणजे OCPS. म्हणजे पुढे हवे तर हे साध्या शेअर्समध्ये रूपांतरित करताय. या कंपनीने एक नाही तर दोन बोनस इश्यू केले. पहिला 6:1 आणि दुसरा तब्बल 99:1. म्हणजे तुमच्याकडे एक शेअर असेल तर तुम्हाला 100 पर्यंत फुकट शेअर्स. यामुळे मोठ्या गुंतवणूकदारांचा प्रत्यक्ष खर्च इतका कमी झाला की त्यांच्या किमतीत जवळपास शून्याच्या आसपास आल्या.
याला म्हणतात सिस्टीममध्ये हात घालून खेळ तयार करणं. पण हे सगळं त्यावेळी नियमांच्या चौकटीत होतं, म्हणून सगळं कायदेशीर दिसत होतं, पण नैतिकतेचा प्रश्न मोठा होता. आता पुढची पायरी. डिसेंबर 2022 मध्ये IPO open झाला. कंपनीने इश्यू प्राइस ठेवली ₹54 आणि पाहता पाहता तो 262 पट सबस्क्राईब झाला. पहिल्याच दिवशी शेअर ₹102 झाला, म्हणजे जवळपास 90% वाढ. बातम्या आल्या की ड्रोणाचार्यचा धमाकेदार डेब्यू. लोकांनी समजलं की कंपनी फ्युचरचं स्वप्न आहे. पण ज्या दिवशी शेअर जनतेच्या हातात गेला, त्यावेळी प्री IPO गुंतवणूकदारांनी विक्री सुरू केली. जानेवारी 2023 मध्ये शेअर्सची किंमत 209 रुपयांवर गेली, तेव्हा बऱ्याच अर्ली इन्व्हेस्टर्सनी मोठ्या प्रमाणावर एक्झिट घेतली. सेबीच्या चौकशीत दिसलं की 168 प्री IPO गुंतवणूकदारांपैकी बहुतांश लोकांनी तेव्हा आपल्या शेअर्सची विक्री केली आणि रिटेल इन्व्हेस्टर्सना ते शेअर्स मिळाले. काही गुंतवणूकदार, जसे की Instafin कॅपिटलच्या प्रमुखांशी जोडलेल्या व्यक्तींनी हजारो टक्क्यांचा रिटर्न घेतला. म्हणजे काही गुंतवणूकदार 5 ते 6 हजार टक्क्यांपर्यंत नफा घेऊनच बाहेर पडले. ज्यांनी सुरुवातीला विश्वास ठेवला त्यांनी आता नुकसान भोगलं आणि यावेळी लिस्टिंगच्या यशाचं श्रेय घेणारे लोकही शांत झाले. पण खरी तपासणी सुरू झाली सेबीच्या बाजूने. त्यांनी लक्षात आणून दिलं की कंपनीने IPO आणि प्री IPO मिळवून जवळपास 66 कोटी रुपये उभारले, पण त्यापैकी ड्रोन उत्पादन किंवा वास्तविक बिझनेससाठी वापरले गेले फक्त सुमारे 1.64 कोटी रुपये. मग उरलेले पैसे गेले कुठे? इथून सुरू झाली खरी गुंतागुंत. अहवालानुसार कंपनीने 6 कोटी रुपये मायक्रो इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या एका कंपनीला दिले. उद्देश लिहिला गेला SQL software सेवांसाठी, पण तपासात आढळलं की हे सॉफ्टवेअर बाजारात काही लाख रुपयात मिळतं. एवढं मोठं पेमेंट योग्य वाटत नव्हतं. आणि हो, त्या कंपनीकडून मिळालेला पैसा काही दिवसातच दुसऱ्या काही खात्यांमध्ये गेला. सेबीने बँक स्टेटमेंट तपासून ही हालचाल नोंदवली. त्यानंतर 10.6 कोटी रुपये दुसऱ्या एका कंपनीला दिले गेले. त्याचं नाव होतं Avyam Synergies प्रायव्हेट लिमिटेड. आणि ही कंपनी कोणाची होती? प्रतीक आणि निकिता श्रीवास्तव, म्हणजे ड्रोणाचार्यच्या प्रमोटर्स, त्यांच्या 100% मालकीची. हे स्पष्ट रिलेटेड प्रॉपर्टी ट्रान्झॅक्शन होतं. प्रमोटर्सनी सांगितलं की आम्हाला या कंपनीशी आता काही संबंध नाही, पण कागदपत्र काहीतरी वेगळंच सांगत होती. हे यावरच संपत नाही. 8 कोटी रुपये डेटा सेतू टेक्नॉलॉजीज या कंपनीला ट्रान्सफर केल्याचं दिसलं, पण सेवा संबंधी कोणतेही ठोस पुरावे, इन्व्हॉइसेस किंवा डिलिव्हरी रिपोर्ट मिळालेच नाही. म्हणजे या तीन मोठ्या रकमा एकत्र 24 कोटीहून जास्त प्रत्यक्ष बिझनेससाठी नव्हे तर इतर संबंधित कंपन्यांकडे गेल्या होत्या. आणि हे सर्व व्यवहार IPO दस्तऐवजांमध्ये, वार्षिक अहवालात किंवा स्टॉक एक्सचेंजच्या फायलिंगमध्ये जाहीरच केले गेले नाही.
ही ठरवून केलेली पारदर्शकतेची कमतरता होती. आता बघा, नंबर जुळतात की नाही. कंपनी म्हणते आम्हाला 2023 मध्ये सुमारे 34 कोटींचा नफा झाला, पण त्यातलं 12.5 कोटी रुपयांचं उत्पन्न फक्त दोन कंपन्यांकडून आलं होतं, Triconix International आणि iRed solution private limited. SEBI ने तपासून पाहिलं आणि म्हणलं, या सेवांची कोणतीही वास्तविक अंमलबजावणी दिसत नाही, म्हणजे हे बुक एंट्री रेव्हेन्यू आहे, म्हणजे कागदावर नफा पण प्रत्यक्षात तुटवडा. या फेक रेव्हेन्यूज काढून टाकल्यानंतर कंपनीचा 34 कोटींचा तथाकथित प्रॉफिट उलटा 4 कोटींच्या तोट्यात बदलतो. इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्या. कंपनीने ज्या वर्षी नफा दाखवला त्याच वर्षी तिचं ऑपरेटिंग कॅश फ्लो निगेटिव्ह 25 कोटी होतं. म्हणजे कागदावर पैसा आला पण प्रत्यक्षात व्यवहारात पैसा बाहेर गेला. कंपनीचे रेसिवेबल्स म्हणजे अजून येणं बाकी असलेले पैसे तब्बल 28 कोटी रुपयांवर पोहोचले, म्हणजे 70% रेव्हेन्यू अजून बाकी. हे स्पष्ट चिन्ह आहे की व्यवसायात समस्या होती, पण लोकांनी हे कागद तपासलेच नाही. 2023 मध्ये कंपनीने पुन्हा एकदा लोकांचा विश्वास मजबूत ठेवण्यासाठी काही मोठ्या घोषणा केल्या. AIT entrepreneurship centre सोबत ड्रोन प्रोजेक्टसाठी tie up, international awards, GIS प्रकल्प, सगळं ऐकायला झकास. पण काही महिन्यांनी कळलं की या बहुतेक घोषणा ठोस आर्थिक पायाभूत पुरावे नव्हते. मार्केटमध्ये लोकांनी शेअर विकत घ्यायचं थांबवलं आणि दर सपाटीला गेला. SEBI ने आपला तपास पूर्ण केला आणि ऑक्टोबर 2025 मध्ये स्पष्ट ऑर्डर दिली. ऑडिटर KPRK and associates यांनी फायनान्शियल इयर 23 नंतर राजीनामा दिला होता, पण SEBI ने त्यांच्यावर थेट कारवाई केली नाही. मात्र SEBIच्या ऑर्डरनुसार प्रतीक श्रीवास्तव आणि निकिता श्रीवास्तव यांच्यावर 2 वर्षांची बाजारबंदी आणि प्रत्येकी 20 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. कंपनीवर एक वर्षाची बाजारबंदी आणि 10 लाखांचा दंड. Instafin Capital वर देखील एक वर्षाची आणि 10 लाखांचा दंड. इतर सहयोगी पक्षांवर मिळून दंडाची रक्कम 75 लाख रुपये जाते. एवढ्या मोठ्या आर्थिक व्यवहारानंतर हे दंडाचे आकडे लहान वाटतात, पण कायदेशीर पातळीवर हे पहिलं आणि महत्वाचं पाऊल होतं. हा सगळा प्रकार आपल्याला एक महत्वाचा धडा शिकवतो. मार्केटमध्ये नाव, जाहिराती आणि ट्रेंड यांनी आपण सहज प्रभावित होतो, पण सत्य बॅलन्स शीटमध्ये असतं, कॅश फ्लोमध्ये असतं आणि रिसिवेबल्समध्ये लपलेलं असतं. जर कुणी IPO मध्ये गुंतवणूक करणार असाल तर आधी कंपनीच्या आकड्यांकडे बघा, बोनस शेअरचं प्रमाण तपासा आणि कोणत्या दराने सेलिब्रिटीज गुंतवले आहेत हे समजून घ्या. कारण अनेक वेळा मोठी नावं आणि अर्ली इन्व्हेस्टर विशेषतः येऊन नंतर बाहेर पडतात आणि शेवटी मार्केट डाऊन गेलं की नुकसान रिटेल गुंतवणूकदारांचं होतं. ड्रोणाचार्य केस ही एकटी नाही. Don technologies, Nirman agri genetics, Trafiksol ही सगळी प्रकरणं एकच थरारक पॅटर्नमध्ये चालतात. कंपनी मार्केटमध्ये येते, भव्य जाहिरात होते आणि काही महिन्यामध्ये मोठं सबस्क्रिप्शन जमतं आणि मग रिटेल गुंतवणूकदार अडकतो. फरक एवढाच की काही महिन्यांनी नवा खेळाडू आणि नवं नाव, पण पद्धत तीच. म्हणून शेवटी एकच गोष्ट सांगते, शेअर मार्केट म्हणजे पैसे कमवायचं ठिकाण नाही, तर अकलेने गुंतवण्याचं ठिकाण आहे. आकड्यांवर विश्वास ठेवा, अफवांवर नाही. आणि ही संपूर्ण गोष्ट तुम्हाला सावध करायला आहे, घाबरवायला नाही. कारण जागरूक गुंतवणूकदार हा कोणत्याही सिस्टीमचा सगळ्यात मोठा पाया असतो. पुढच्या व्हिडिओत आपण डॉन टेक्नॉलॉजीच्या प्रकरणाकडे पाहणार आहोत, कारण तिथेही काही पॅटर्न्स तुम्हाला जशाच्या तशा प्रमाणात दिसतील. पण तोपर्यंत एक प्रश्न, अशा पद्धतीच्या फसवणुकींवरती कंपन्यांना दंड पुरेसा आहे का, की त्यासाठी कठोर शिक्षा हवी? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण चर्चा केली नाही तर बदल होणं अवघड आहे. आणि हो, जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर Ya Bolu Ya चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओत नवीन विषयासोबत. Ya Bolu Ya. धन्यवाद.